माझ्या सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा ही 10 जून 2025ला आहे. तर ताईंनो, वटपौर्णिमेचा उपवास करताना अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत की जेणेकरून तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल. तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ताईंनो, तुम्ही सर्वजण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी वटसावित्रीचे व्रत करत असतात. वटपौर्णिमेला खूप जास्त महत्त्व आहे. ह्या वर्षी ही वटपौर्णिमा 10 जूनला साजरी केली जाणार आहे. हा सण हा उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात अशा काही राज्यांमध्ये सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. विवाहित महिला ह्या या दिवशी आपल्या नवऱ्यासाठी उपवास करतात आणि उपवास करून वडाच्या झाडाभोवती कच्चा धागा घेऊन प्रदक्षिणा घालतात. ताईंनो, ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा किंवा वटसावित्री साजरी केली जाते. ज्या काही विवाहित स्त्रिया आहेत त्या विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचं व्रत करतात. यावर्षी ही वटपौर्णिमा 10 जूनला साजरी केली जाणार आहे. तर काही महिला ह्या कडक उपवास धरतात, तर काही महिला ह्या फळं वगैरे खाऊन उपवास करतात. परंतु त्या उपवास ह्या करतातच, कारण तर त्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वटपौर्णिमेचं आपण व्रत करतो. व्रत करताना महिलांनी काही नियम आहेत, ते काही नियम लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. या दिवशी महिलांनी काय करायचं आणि काय करायचं नाही, तसंच पहिल्यांदा उपवास करत असाल तर तुम्ही कोणत्या नियमांचं पालन करायला हवं, तर ती सर्व माहिती आपण बघणार आहोत. वटपौर्णिमेचं महत्त्व काय आहे तर स्कंदपुराण, भविष्यपुराण आणि महाभारत यासारख्या ग्रंथांमध्ये सुद्धा या व्रताचं खूप जास्त महत्त्व आहे. हे व्रत आहे ते विवाहित स्त्रिया किंवा लग्नात आलेल्या मुली करतात. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या प्रेमासाठी आणि नात्यासाठी करतात. ताईंनो, वटपौर्णिमेचा उपवास करणाऱ्या स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्याच्यानंतर वटवृक्षाची पूजा करून प्रदक्षिणा करायची. प्रदक्षिणा करताना पाय दुसऱ्या कोणाला लागणार नाही याची संपूर्ण काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाला तुम्ही नैवेद्यामध्ये प्रसाद आणि फळं अर्पण करायची आहेत. त्याच्याचबरोबर तुपाचा दिवा उजव्या बाजूला आणि तेलाचा दिवा लावायचा आहे, तर तो वडाच्या झाडाच्या डाव्या बाजूला ठेवावा. तुपाचा दिवा हा उजव्या बाजूला लावा आणि तेलाचा दिवा लावत असाल तर तो वडाच्या झाडाच्या डाव्या बाजूला लावून ठेवायचा आहे.
महिलांनी वडाच्या झाडाभोवती कच्चा धागा बांधून 7 वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. ते झाल्यानंतर मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन गरजू लोकांना त्या दिवशी अन्न किंवा वस्त्र दान करायचं आहे. ताईंनो, वटपौर्णिमेच्या दिवशी आपण ज्यावेळी वडाच्या झाडाची पूजा करून येतो तर घरी आल्यानंतर आपल्याला आपल्या पतिदेवांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यांचं दर्शन घेतल्यानंतर घरातल्या थोरा मोठ्यांचे आशीर्वादसुद्धा घ्यायचे आहेत आणि जमेल तेवढं तुमच्याकडून जमेल तेवढं अन्नदान आणि वस्त्रदान हे तुम्हाला करायचं आहे. तेही आपल्या ऐपतीप्रमाणेच तुम्ही दानधर्म करू शकता. तसंच या दिवशी मनोभावे व्रतवैकल्य करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. ताईंनो, जर का तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास करत असाल तर अंघोळीनंतर काळे किंवा पांढरे कपडे हे त्या दिवशी तुम्ही घालायचे नाहीत. हा रंग काळा, पांढरा आणि निळा ह्या रंगाचे कपडे तुम्ही घालायचे नाहीत. हे रंग वर्ज्य मानले गेले आहेत, ते अशुभ रंग आहेत. त्यामुळे तुम्ही अंघोळ केल्यानंतर लाल, पिवळा, नारंगी, गुलाबी ह्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करा. त्यानंतर हे वटसावित्रीचे व्रत करताना तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मक विचार किंवा कुठल्याही प्रकारची नकारात्मक भावना ही येऊ द्यायची नाही. तसंच या दिवशी तुम्ही कोणाशीही वादविवाद करायचे नाहीत किंवा कोणाशीही भांडण करायचं नाही, मोठ्या आवाजात बोलायचं नाही किंवा कुठल्याही प्रकारचा अहंकार किंवा गर्व हा मनामध्ये ठेवायचा नाही. तुम्ही त्या दिवशी सर्वांसोबत आदराने आणि प्रेमाने वागा. या दिवशी वटसावित्रीच्या दिवशी कुठल्याही पदार्थांचे चुकूनही सेवन करू नका, जे की मांसाहार, त्याचबरोबर मद्यपान हे करणं तुम्ही त्या दिवशी टाळायचं आहे. त्याचबरोबर वडाच्या फांदीची पूजा करण्याऐवजी वडाच्या झाडाची पूजा करा. आता ज्यांना शक्य नाही ते वडाच्या फांदीची पूजा करू शकतात, परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी वडाच्या फांदीची पूजा करायची नाही. त्याच्याऐवजी तुम्ही वडाच्या झाडाचीही पूजा केली तर ते अगदी उत्तम आहे. तर ताईंनो, वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. ज्यावेळेस तुम्ही उपवास कराल, वटपौर्णिमेचा उपवास कराल, वटसावित्री व्रत करणार असाल तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही उपवास करताना या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि मग उपवास करायचा आहे. हे सर्व तुम्ही नियम पाळल्यानंतर व ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवून उपवास केल्यानंतर नक्कीच तुमच्या पतिदेवांना हे दीर्घायुष्य लाभणार आहे. त्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टी लक्षात ठेवून हा या दिवशीचा उपवास करायचा आहे. तर मी थोडक्यात वटसावित्री व वटपौर्णिमा 2025 या दिवशी उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ही माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर का ताईंनो तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.